ओरिजिनल पेताडाची बायको खरंच भाग्यलक्ष्मी मायबाप, एक नंबरचा संसार करते. हा मूर्ख सत्तर रुपयाच्या बाटलीनं मूर्खांच्या नादाला लागून आयुष्याची बरबादी केली. घरात किंमत नाही, दारात किंमत नाही. ती भावाचं नाव कमवण्यासाठी, बापाची इज्जत समाजामध्ये राखण्यासाठी स्वतःला झालेलं दुःख कधी माहेरला सांगत नाही. सगळं दुःख मनामध्ये पचवते आणि दिवसभर दुसऱ्याच्या रानात मोलमजुरी करते. आणि हा दिवसभर पिऊन बसतो आणि पैसे संपल्यानंतर संध्याकाळी त्याची वाट आडी, तुम्हाला प्यायला पैसे देण्यात आत्महत्या. अरे बाईनं तुम्हाला पोसावं हा तुमचा पुरुषार्थ? धिक्कार आहे तुमच्या जीवनाचा. बाईच्या पैशावर दारू प्याता वाघासारखा नरदेह मिळाला हा तुमचा पुरुषार्थ? जरा लाज धरा. लेकराकड बघतीन संसार कडल आणि ती खरी लक्ष्मी, ती पेनाराची बायको कधीच दुसऱ्याला दुःख सांगत नाही, शेवटपर्यंत संसार टिकवते मायबाप. चंद्र सूर्यासारखी पोरण, लक्ष्मीसारखी बायको शंभर रुपयाच्या बाटलीनं संसार उद्ध्वस्त केले. कीर्तन काय ऐकता, माणसात बदल झाला पाहिजे. सप्त्यात महाराज मोठी किती आणली ह्याला झिरो किंमत आहे. एका सप्त्यात गावातल्या किती तरुण मुलांनी व्यसन कर्ज सोडून दिलं, हा खरा सप्ताह आहे. कीर् आम्ही जाम झालो बोंबलू बोंबलून, तुम्ही पियाक झालं ऐकू ऐकू बदलायचं कुणी? ही विचार. कीर्तन कमीत का मला खरं सांगा, चाळीस वर्षाला सप्ताह चालू, तुम्ही काय कमी महाराजा वाट लावल्यात का? मिली ना वाजत तसे बोंब कोणी नाही ऐकत. तुका म्हणे मेलो सांगता सांगता बदलायचं कधी? युट्यूबला कीर्तन, फेसबुकला कीर्तन, व्हॉट्सअपला कीर्तन, इन्स्टाला कीर्तन, झिटॉकीला कीर्तन, नुसती कीर्तनच. कोणचा सोशल मीडियाचा ॲप ओपन करा, आलेच महाराज क्लिप, असं वागा तसं करा हे करा, महाराज जाम झाले क्लिपा काढू काढून तुम्ही पियाक झाले टेटस ठेवू ठेवू, पण बदलायचं कुणी? रिझल्ट काय? बदल झाला पाहिजे. तुमच्यात बदल होतो पण मंडपात आहे तोपर्यंत. खरंय पटले, व्यसन करणं वाईट आहे. माऊली म्हणले अगदी योग्य आहे, नाही व्यसन करायचं आपल्याला, मंडपात आहे तर. मंडपाच्या बाहेर गेला की तंबाखू हातावून आणि इडा मळता मळता मित्रासंग गप्पा, हे लय लांबून लांबून महाराज येतात रे बाबा, लय आरडत्यात बुवा. गावकऱ्याने औंदा चांगलं निवडून निवडून महाराज आणलं होतं. तंबाखू वारीनी वाढते ती आम्हाला. आधी आजचं जरा बारीकच पिल्लू होतं रे, जवळच होतं पण लयच झपकिवलं रे आपल्याला. आ दुसरा म्हणला त्यांनी सांगितलं नाही व्यसन, अगं म्हणला सांगतच असत्यात, होय होय म्हणायचंच असतंय बाळा, आपण बी चांगलं वागले त्यांनी तरी कुणाला सांगावं नीट वागा. अरे वाईट वागणारे आहे तर म्हणून तर चांगलं वागण्याला किंमत आहे, त्यांचं नको म्हणा घेऊ, त्यांचा धंदाच आहे तो तंबाखू खाऊन मोकळा. नका करू नाश आयुष्याचा. त्याच्यामुळे जीवनामध्ये परिवर्तन महत्वाचं. नुसते कीर्तन ऐकू नका. आठ दिवसाच्या सप्त्यामध्ये गावात कमीत कमी आठ तरी माळकरी वाढव ना. एक कीर्तन झाले एक तरी वर्षातून एकदा सप्ताह इतका ताकद लावून चालू, एवढा भव्य सोहळा चालू आहे, पण याच्यात आपल्यात बदल काय झाला हे आत्मचिंतन करण्याची गोष्ट आहे. विडल ओरिजिनल लक्ष्मी शेतकऱ्याची बायको. त्याच्यामुळे स्त्रियांवर टीका करण्याचा कोणाचा अधिकार नाही. आमच्यातली काय काय महाराज मंडळी महिलांना नावं ठेवतात, एखादी गोष्ट महिलांना सांगितली ती गोष्ट महिलांच्या पोटात राहत नाही, लगेच पुढच्याला सांगून टाकतात. नीट ऐका, अख्खं जग म्हणतं की महिलांच्या पोटामध्ये काहीच राहत नाही, पण मी म्हणतो अख्ख्या जगाला अगोदर महिलांच्याच पोटात राहावं लागलं आणि मग जन्माला यावं लागलं. देव जरी असेल तरी काय डायरेक्ट अवतार नाही, अगोदर देवकी मातेच्या कुशीचा आधार घ्यावा लागला आणि मग अवतार घ्यावा लागला. ही स्त्री शक्तीची ताकद आहे. हो, त्याच्यामुळं पाय लक्ष्मीचे घटस्फोट शेतकऱ्याचे आहेत का? मला खरं सांगा, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शेतकऱ्याचे घटस्फोट नाहीत. शे घटस्फोट शिकलेल्यांचे. मग ते शिकलेले तरी कशावर म्हणायचं, हे मोठा प्रश्न आहे ना. शिकलेले फिकलेले काही नसतं, विचाराची श्रीमंती पाहिजे. हा, आणि शेतकऱ्याच्याकडं विचार संपन्न जीवन आहे. भांडणं होत्या ना त्यांच्या, नवरा बायको भांडत येत बिन जोडीनं मोटरसायकल कीर्तनाला येतात संगच, आणि येताना भांडत येताना जाताना चर्चा करणार कसं काय होतं कीर्तन. हे शेतकऱ्याचं असं हसून खेळून मोकळा. शिकलेलाच लय अवघड आहे, तो बायकोला बोलू सुद्धा शकत नाही राव, हाणायचं तर लय लांब राहिलं, टाप नाही टाप बोलायची त्याची बायकोला. हा, त्या नवरा बायकोची भांडणं झाले ना, तो बायकोला व्हॉट्सअपवर मेसेज करतो हाय, तिकडून रिप्लायच नाही. आ ती याला मोजीतच नाही ना, हाय अरे काय हाय हाय अरे हाय लागेल ना का तुला. तिकडून रिप्लाय हे म्हणतो काय झालं रुसायला, लगेच तिकडून ती चिन्ह पाठी ते व्हॉट्सअपवर तोंड वाकडे केलं. हम्म, हु लय बेकार आहे बरं काय हो. सगळ्या भांडणाचं मूळ म्हणजे हु. असा झणकार जर टाकला ना, सासू जर म्हणली ना मी बाहेर चालले जरा दुधावर ध्यान ठेव, लगेच सुन हम्म हम्म हु म्हणलं की पेटलंच. हू वर थोडं कंट्रोल ठेवा. हु म्हणजे मला मान्यच नाही, उगं पर्याय नाही म्हणून मी शांत आहे, नाही तर तुझं अस्तित्व मला मान्य नाही. हे हु लय वाटतं. तसं लगेच नवरा बायकोचे भांडणं झाले तर तिकडून चिन्ह हम्म, लगेच शेवबी इकडून रागा रागात मेसेज वरच कानाखाली छानीन, लगेच कानाखाली टाकलेलं चिन्ह पाठवतो, लगेच ते तिकडून डोळ्यातून पाण्याला मला मारू नका मोबाईलवर. अरे मोबाईल ठेवणं सणासन सणासन लावना दोन कानाखाली. अहो बोलायचं सुद्धा लांब राव, हाणायचं तर लय ते त्यांच्या डिक्शनरी ते शब्दच नाही. तर शेतकऱ्याचं तसं नाही, हसून खेळून मोकळं टाकलं शेवटपर्यंत सगळ्यात जातो. म्हणून तर तुकोबाराय म्हणले पाय लक्ष्मीचे हाती. हा, लक्ष्मीमुळं देवाचा संसार आहे आणि आपले सुद्धा संसार कुणामुळे? धर्मपत्नी खंबीर आहे शेतकऱ्याचे म्हणून संसार आहे. शेतकऱ्याची बायको म्हणजे साक्षात लक्ष्मी. आणि शेतकऱ्याच्या बायकोला राग नाही, लोभ नाही, मानाच्या अपेक्षा, नवरा बायकोची कधी भांडणं होत नाही. चुकून झाली नवऱ्याने ठोका टाकू त्या फुसफुस करते, रुसून जाते, निघून जाते, स्टँडवर गेल्या विचार करते ह्यांना तुकडं कोण घालीन.
तिथून रिटर्न शेजारी म्हणजे तीन महिने येणार नाही, तीन तासात कसं काय महागारी फिरली. म्हणली आता कसं आहे, पोरगी लग्नाला आली, पोरगा आज उद्या कुठेतरी चिकटन आणि ह्यांना बी भाकरीची पंचायत आणि आपलं काय रोसायचं वय राहिलंय काय, आणि होतच असतं कमी जास्त, मग काय टोकाचाच निर्णय घ्यायचा का, मग आधीच काला व्हाय व्हाय करायचं. नाही नाही सुट्ट तर नाही बोलल्याशिवाय तर शेतकऱ्याची बायको बी शेतकऱ्याला कमी, ती बी चांगली खाऊन बोलती, पण शेतकरी म्हणतो बोलती पण मोकळ्या मनाची या. हा अहो असं म्हणूनच पुढे जावं लागत तरी टिकत असतं. देवा सुदामाला सोन्याची नगरी तुमचा संबंध नाही, हे तो विषय चाललाय. कोणी दिली? आमच्या लक्ष आमच्या आईने दिले. दुसऱ्याचं श्रेय घेऊ नका. तुकोबारायाने असे सगळे फाईलच ओपन केल्या. देव म्हणले महाराज मागचं काढू नका, या क्षणी सुरवडा मी तुमच्या इतका प्रसन्न आहे, तुम्ही जी मागणी कराल ती द्यायला तयार आहे, फक्त तुम्ही मागणी करा. आणि तुकोबाराय म्हणा भगवंता हृदयामध्ये उदारता असेल आणि मनगटामध्ये देण्याची दानत असेल तर माझी एकच इच्छा आहे, अभंगाच्या पहिल्या चरण.
हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, ओ हरिदासाची ये घरी, ओ हरिदासाची ये घरी, ओ हरिदासाची ये घरी, ओ हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, ओ हरिदासाची ये घरी, ओ हरिदासाची ये घरी, ओ हरिदासाची ये घरी, ओ हरिदासाची ये हरिदासाची ये हरिदासाची हरिदासाची ये माझा उपजवा जन्मांतरी, माझा उपजवा जन्मांतरी, माझा उपजवा जन्मांतरी, माझा उपजवा जन्मांतरी, मनसी काही मागा, मनसी काही मागा, मनसी काही मागा, मनसी काही मागा,
मनसी काही मागा, मनसी काही मागा, मनसी काही मागा, मनसी काही मागा.
हरिदासाची ये घरी मज उपजवा जन्मांतरी, मज उपजवा जन्मांतरी, मज उपजवा जन्मांतरी.
हरिदासाची मज उपजवा जन्मांतरी, मज उपजवा जन्मांतरी.
जन्मांतरी.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय मागणी करतात, हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी. हरिदासाच्या घरामध्ये मला पुन्हा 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 जन्म द्या. हरिदासाची संगत मागितली. हरिदासाचे घरी. एक छोटा प्रश्न चित्त देऊन ऐका. तुकोबाराय मागणी करतात हरीला, हरीच्या समोर, आणि मागणी काय केली? हरिदासाचे, म्हणजे हरीच्या समोर उभा राहायचं आणि हरीच्या दासाच्या घरी जन्म मागायचा. उघड उघड हरीचा अपमान. ओ हरीच्याच घरी जन्म मागा ना, देणारे कोण आहे? हरीत ना, देव आहेत ना. देवाच्या घरी जन्म मागितला नाही, संतांच्या घरी जन्म मागितला. म्हणजे हरीच्या समोर उभं राहायचं, हरिदासाच्या घरी जन्म मागायचा. मग अशी मागणी केल्यावर देवाला कमीपणा वाटत नाही का? नाही का? देवाला कमीपणा वाटेल अशी तुकोबाराय मागणी करतील का? उत्तर आहे का, हरीच्या समोर उभं राहून हरिदासाच्या घरी जन्म मागितल्यानंतर हरीला कमीपणा वाटत नाही. याचं कारण हरीलाच हरीचं घर आवडत नाही. आणि जर आवडला असतं तर हा अभंग निर्माणच झाला नसता. ज्या सुखा कारणे देव वेडावला. पुढचं आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे, वैकुंठ सोडोनी संत सदनी. हे वैकुंठ झालं देवाचं घर आणि संत सदन झालं हरिदासाचं घर. म्हणजे स्वतःचं घर सोडून देवाला सुद्धा इच्छा आहे की मला सुद्धा हरिदासाच्या घरचा सहवास घडावा, म्हणून हरीच्या समोर उभं राहून हरिदासाच्या घरी जन्म मागितल्या देवाला कमीपणा वाटत नाही. विडालं
हॅलो विठ्ठल
आव द्या सोडून. देवाला टेन्शन आहे ना, देवाला सुद्धा हरिदासाच्या घरी जावं लागतंय, स्वतःच्या घरी करमत नाही. नमा मने देवा, नामा मने देवा चला तया ठाया. नामा मने देवा, नामा मने देवा चला तया ठाया.
नामा
मने देवा नमो
नामा नामा
मने देवा नमो
नामा
नामा मने देवा, नामा मने.
देवा चला तया ठाया. नामा मने देवा, नामा मने देवा चला तया ठाया.
नामा म्हणे देवा नमो नामा म्हणे देवा नमो
विश्रांती घ्यावया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी. चौऱ्याऐंशी सीताचा चौऱ्याऐंशी सिद्ध मेळा, चौऱ्याऐंशी सीताचा चौऱ्याऐंशी सीताचा सिद्ध भेटे मेळा.
सीता भेटे मेळा,
सीता
भेटी मेळा,
चौऱ्याऐंशी सिद्ध भेटे मेळा, चौऱ्याऐंशी. ए नामा मने देवा चला तया ठाया. कुठं विश्रांती घ्यावया कल्पवरी. गाव सांगा ना, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव दैवताचे नाव शे.
पुण्य.
म्हणजे देवाला सुद्धा विश्रांती आळंदीला. मग आरी आळंदी हे गाव हरीचं आहे का हरिदासाचं? हरिदासाचं. त्याच्यामुळं हरीला सुद्धा विश्रांती हरिदासाच्या घरी आहे म्हणून मागणी केली हरिदासाचे घरी. एकदा नाही, मज उपजवा जन्मांतरी, जन्म जन्मामध्ये, कारण त्यांच्या संगतीमध्ये म्हणा देवा तुझी सेवा घडल.